महाराष्ट्र क्राईम न्यूज 10च्या सर्व प्रेक्षकांना माझा नमस्कार. बदलापूर शहरातील आरोग्य सेवा आणि भ्रष्टाचाराची साखळी. बदलापूर शहर, ज्याची लोकसंख्या सुमारे 4 लाख आहे, येथे नागरिकांच्या आरोग्य सेवा व सुविधा याबाबत चिंता व्यक्त केली जात आहे. गेल्या काही वर्षात विविध तक्रारींच्या माध्यमातून हे स्पष्ट झाले आहे की नगरपालिका प्रशासन आणि ठेकेदार यांच्यातील संबंधांमध्ये भ्रष्टाचाराची कीड लागलेली आहे. यामुळे नागरिकांना आवश्यक असलेल्या मूलभूत सुविधांचा अभाव निर्माण झाला आहे. कचरा व्यवस्थापनाची समस्या. नागरिकांनी व विरोधी पक्षांनी तक्रारी केल्यावर काही प्रमाणात घंटागाडी आठवल्या नंतर ठेकेदारांकडून कचरा गाड्यांसाठी आवश्यक कागदपत्रांची मागणी केली गेली. मात्र या गाड्यांचा इन्शुरन्स, POC व गाडीचा टॅक्स न भरता कचरा उचलणाऱ्या गाड्या कायद्याचा भंग करून राजरोसपणे चालू आहेत. याबद्दल प्रशासनाचे उदासीनता दर्शवते की त्यांना या समस्येची गंभीरता जाणवत नाही. त्यावर नगरपालिकेच्या एका अधिकारी यांना आमच्या प्रतिनिधींनी संपर्क साधला असता त्या अधिकाऱ्यांनी असा प्रश्न केला की हे काय आमचं काम आहे का, हे तर RTOचे काम आहे. नागरिकांनो, बघा अधिकारी काय विचारत आहेत. जाऊ द्या, पुढे पाहूया. प्रत्येक वार्डातील कचरा उचलणाऱ्या ठेकेदारांच्या माध्यमातून अंदाजे 15 कर्मचारी कार्यरत आहेत, परंतु त्यांना नियमित रोजगार देण्याची पद्धतही भ्रष्टाचाराने पोखरलेली आहे. यामुळे या कर्मचाऱ्यांच्या हक्कांचे उल्लंघन होत आहे आणि त्यांच्या कामाच्या परिस्थितीत सुधारणा होण्यास अडथळा येत आहे. प्रशासकीय अधिकाऱ्यांची भूमिका. प्रशासकीय मुख्य असलेल्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या आवडीच्या प्रभागात फेरी मारून नगरपालिकेच्या ठेकेदारांच्या पटलावर असलेले संपूर्ण कर्मचारी दाखवून दिल्यास तसेच सफाई कामगारांना मिळणारा मोबदला जाहीर केला असता तर बदलापूरकरांच्या समस्यांचे समाधान होऊ शकले असते. भ्रष्टाचाराचा प्रभाव. आरोग्य खाते मलईयुक्त झाल्यामुळे अँटी करप्शनच्या माध्यमातून सापळा रचून नगरपालिकेचे कर्मचारी जाळ्यात सापडले होते. हे सर्वश्रुत आहे की जेव्हा आरोग्य व्यवस्थापनात भ्रष्टाचार वाढतो तेव्हा त्याचा थेट परिणाम नागरिकांच्या जीवनावर होतो. स्वच्छ भारत अभियान आणि पारितोषिक. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या स्वच्छ भारत अभियानाच्या चष्म्यातून आमच्या बदलापूर शहराला पारितोषिक मिळालं, हे संशोधनाची गरज दर्शवते. जर आरोग्य खाते भ्रष्टाचाराने भरलेले असेल तर त्या शहरात राहणाऱ्या करधारक नागरिकांची खात्री व जबाबदारी कोण घेईल?
बदलापूर शहरातील आरोग्य सेवेसंबंधीचे प्रश्न गंभीर आहेत आणि त्यावर विचार करण्याची वेळ आली आहे. नागरिकांनी व प्रशासनाने एकत्र येऊन या समस्यांवर उपाय शोधणे आवश्यक आहे. नागरिकांच्या हक्कांचे रक्षण करणे आणि त्यांना योग्य सेवा उपलब्ध करून देणे हे सर्वांचे कर्तव्य आहे. बदलापूरकरांनी या गोष्टीवर लक्ष केंद्रित केले पाहिजे आणि आपल्या हक्कांसाठी आवाज उठवला पाहिजे. Maharashtra crime news 10, Thane जिल्हा प्रतिनिधी संजय कदम.